क्रमांक 28 सुटला आणि तिघात लढत चालवली. इकडं 3 नंबरवरती पुणेकर आहेत, 4 नंबरवरती मोठेवाडीकर आहेत आणि तिकडं पड्याल मुंबईकर आहेत. तिघात लढत चालू आहे, परंतु मधल्याच राणाला टाप टाकलाय. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते रायबा फॅन्स क्लब मोठेवाडीकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 28चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न रायबा फॅन्स क्लब मोठेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
मोठेवाडीकर नाव सांगून जावा. मागाशी सुंदर गाडी पळाली बादल आणि कानाची. या काना बैलाचे मालक दिलखुश दाचा बोला मुजीर भैया कराड यांच्यावर या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 300 रुपयाचं बक्षीस आलं. नंबर टेकर गडच्या आपल्याला 100चं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 100चं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वाळवा एक.